बाई कोणा बी चपला चोरलाय रे. काय करते?
काय करते काय करते?
टकू टकू, तुम्हाला काही माहिती का?
बोला.
आज आपल्या गावाची यात्रा, यात्रा निमित्त देवळाजवळ जाणार, देवाचं दर्शन घेणार.
हा,
तू देवाजवळ कुठला नवस करशील?
मी देवाला नारळ फोडणार आणि मी देवाला सांगणार का देवा माझी पोरं सोरं सुखी ठेव.
तू ग, तू ग, तू ग.
मी हा फुल वाहणार.
हा का?
आम्हाला सगळ्यांना विचारलं कोणता नवस करणार, तुम्ही स्वतः कोणता नवस करणार?
तुमच्यासारखा हलकट नवस मी नाही करणार.
मग
माझ्या वयामानाला शोभेल असा मी नवस करणार.
कोणता?
ए देवी माता,
उपरी जाशी ना,
भिन्न कळवा रे मला.
एवढी काय पोकाय राहिली?
हे भगवंता, हे मला सोनं नको, चांदी नको, हिरे नको, मोती नको, काही नको, काहीच नको.
अहो तुम्हाला पाहिजे तरी काय?
आणि जेवढा दल्ला आहे तेवढा मला नवरावी जाऊ पाहिजे.
भाऊ येसी बाई सगळा पुरुष चांगला नवस करा आणि त्या पोरनी काय नवस करा.
हो.
तू ऐका का या गावामध्ये जेवढा दल्ला होती तेवढा मला नवरा व्हावले पाहिजे.
काय
आई दल्ला माणसाचं का पण लाईन मार राहिली.
बाई त्याचा पाया वसूल घ्या पण मात्र बाई पहिला मत दल्ला रातले नंबर लागत नाही लागत म्हणजे संध्याकाळी त्याचा नंबर लाग गया.
हा होऊ दे होऊ दे. हा
ती दल्ला जोर का बाई एवढी सुट्टी राहिली माहिती का?
का बरं?
बाई त्या कपाशीवर फवारायला आम्ही मारतात
तरुण म्हणतो नको नको
आणि म्हातारा म्हणतो दाखवा दाखवा.
फाटवर खोकलतस रे त्या.
आणि तुला दुसरी गोष्ट माहिती का?
काय
एसटी मध्ये असं अर्ध तिकीट लागत मग कथा बी फिरावत त्या.
बचत योजना देखील आली. मित्रा तुम्ही काय पाहिले का?
हो
अहो ह्या बाया आपल्याला बेशिस्त दिसतंय. डोक्यावर पदर नाही, पायात चपला घालून मंदिराच्या सामने उभ्या राहिला. मित्र या मुली जर यांच्या घरून पळून आल्या असतील तर
त्यांच्या घरी पोहोचवणं काम आपलं आहे.
आपण पुढारी आहेत ना मित्र.
पुढारी काय कामाचे? हा
आणि ह्या मुली जर यांच्या आई वडिलांकडनं पळून आल्या असतील तर
अरे त्यांच्या आई वडिलाकडे पोहोचवणं सुद्धा आपलंच काम आहे.
याले म्हणू पुढारी.
मग हा
भाऊ या मुली जर यांच्या नवऱ्याकडून पळून आल्या असतील तर
अरे तिचा नवरा सुद्धा सोडणं आपलं काम आहे.
वा वा वा. आणि मित्र या मुलींना जर नवरे नसतील तर
हा आपण एक एक वाटा पाडली.
पुढारी असा काम करतोस का ना? इकडे तिथं जा आणि त्यांचा परिचय घे.
हा
त्यांना विचार, बाई तुम्ही राहता कुठं, जाता कुठं, नाव काय, गाव काय, एवढं विचारून लवकर ये.
मी धुळ्याला राहतो.
तुला नाही बाबा यायला मी तुझा बेटा आहे.
मग कोणाला बेटा? मी तुझा बाबा आहे का?
अरे बोलण्याची पद्धत.
आणि बोलण्याची रीत आहे का?
अरे वा रे तुझी रीत.
अरे वा अरे तुझी कमाल.
अवय बोल मग.
बोलू का? ओ भाई, ओ ताई, ओ अक्का, ओ मावशी, ओ भाभी.
अरे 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 गाढवा माणसासारखा माणूस पाण्यासारखा मुतू.
आणि तू कोणता डिझेल पेट्रोल फेकी राय ना मग?
चला मायावर तुझा रुबाब पडला नाही.
कंपनीला छापा पडी जातो, तू डिझेल पेट्रोल फेकतात हा नाही.
अरे एकही बाई बोलली नाही. आजकाल बाई ताईचं जग राहिलं नाही.
हा
उलट बोट केल्याशिवाय तुंपाचा गळावर येत नाही.
मग
या मुली अशा बोलणार नाही. त्यांना बोलण्याची व्यक्ती माझ्याकडे आहे.
काय
डायरेक्ट बायको बोल.
वय ना, चांगला हुशार दिले ना तू.
अरे बोल बायको.
म्हणजे एवढा गर्दी मग नाम्या कोतवालना पतड कोरायला पाहिजे का?
नाही रे, आम्ही काय काम नाही, तीन चार जण.
हा बाय ना त्या पट्टे इथे देखत का कसं अंग काठीच वाले बाहेर त्या.
अरे असू दे बाबा, त्या काहीच करणारी बायको बोलला म्हणजे त्या आपल्याशी बोलती.
असं आहे का?
बोल बायको.
देख तुला बरं ट्राय मारस मी.
तुला त्या मुलींनी पकडलं तरी आम्ही जागा सोडणार नाही.
हा बाजूला आहे. मी मला दिले. ओ ताई, ओ बाई, ओ मावशी, ओ चुलती, ओ पहिले दुखी सुखीचे बरं मी जेमतेम चाललाय नु बरं निभाडाय नु आप्पा हो हो
का रे भाऊ, वैयस तर सकलचा तर तसा गेला टाकी.
वय गेला टाकलेले मला मुंगू धरेल ना माहीत.
बोल
ओ ताई, ओ बाई, ओ बायको.
सत्यानाश झाला, याचा मुर्दा पडला याचा. काय झालं? आम्ही आमच्या आमच्या उभे होतो, आला लाला डायरेक्ट बायको बदलली काय लायसन काढले बायका म्हणायला?
हा, तुम्हाला ऐकायला कमी आलं का भाई? त्या गावात याचा नवीन परिचय आहे. त्यांनी असं विचारलं की या गावात बारकू पाटलाचं घर आहे का?
बघा का? काय रुपा मारामारी करा बायकोच बोलो. थांबा थांबा, एक मिनिट थांबा, शर्ट धरू नका, खुशीने येतो ना मी. हो, तुम्ही बायकांनी तर चार पायच्या घोडे आहे का?
बायका करते आमच्या नावाच्या तुझ्या.
नाम्या कोतवाल हो भाऊ पुढारी हो, नाम्या कोतवाल हो हो. ए बाई, जगामध्ये जाती किती? एक स्त्री आणि नवरा आणि नवरा आणि तुम्ही कोण, आम्ही कोण?
दोन पुरुष, बायको, बायको. ए बसून बायको करतो का? ओ ओ नाचा, ए बसून बायको करतो का?
बायको बायका बायका जे नवरे नवरे राहता.
अरे हो, कोण रे तुम्ही?
बाई, आम्ही आमच्या गावाचे कार्यकर्ते आहेत. हा नुसता विनोद होता. बरं, तुम्ही कलाकार दिसतायत. आपल्या पार्टीचं नाव, तमाशाचं नाव काय?
सुनंदा कोचुरे धुळेकर, शुभम धुळेकर.
वा वा वा. तुमच्या तमाशाचं नाव आहे का? आम्ही तुम्हाला शाही सुपारी द्यायला आलो. तुमच्या हजेरीचा कार्यक्रम दाखवा, म्हणजे आम्हाला आवडला तर.
भाऊ इकडे बाय. बोलू बाई,
नंतर बोलता येत ना ते.
कशाला कोण कोण पुढारी आलेला आहे बेना सुपारी?
पुढारी आले. अरे बापरे, पुढारी आले. कोण
वा वा वा.
कोण कोण आहे, कोण कोण आहे? आम्हाला सुपारी द्या हो, आम्हाला बेन द्या हो.
परिचय घ्या पहिले. अहो नमस्कार.
गावाचे सरपंच आहे बाई, पहिले होते, आता नाही.
अहो नमस्कार नमस्कार. मग आता? आता का नाही?
गावाचा हेला विकून खाऊन गेला.
जा माग.
हे गावाचे चेअरमन. हो नमस्कार बाई.
अहो नमस्कार.
पहिले होते बाई, आता नाही.
आता का नाही? आता
याने कुत्रीवर बलात्कार केला बाई, कुत्र्यासारखं मारून काढून दिलं याला.
अरे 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 अरे.
हे आमचे गावाचे पोलीस पाटील, यांची मोठी फॅक्टरी बाई, लय मोठी फॅक्टरी आहे, सर्व जगाला पुरवतात ते माल,
कोण? कशाची? अहो अशी कोणती फॅक्टरी आहे?
कंडम तयार करतात.
सगळ्यांचा परिचय दिला, तुमचा परिचय नाही दिला. हा?
यांच्या कशाला विचारता बाई तुम्ही? देशी बाटली पाहिली का? देशी बाटली, त्या देशी बाटलीला 10 पैशाचा लेबल असतं, त्या लेबलला किंमत आहे, पण या हरामखोराला बिलकुल किंमत नाही.
हा. अहो काहीतरी
काही माणूस काही ना काही असत.
हा गावात काहीतरी पदवी असते.
मी जिल्हा अध्यक्ष आहे बाई,
हे आम्हाला वाटत नाही वाटत.
पटत नाही.
तुमचं इम्प्रेशन वजन
माझं वजन आणि इम्प्रेशन बघायचंय, बाजूला थांबा तुम्ही. काय रे नाव्या?
अहो आम्हाला काही चहा वगैरे सांगा ना.
चहा कशाला घेता? आता उन्हाळा चालू झालेला आहे, मिरिंडा घ्या ना, मिरिंडा.
नका मिरिंडा नको.
माझा घेता का?
ए, गाडी लावतो मसाला.
थंड बघ माझा आहे ना बाई. मी चहा काही हरकत नाही, मी मागवतो चहा.
चहा प्यायचा आम्हाला.
हा तिथे यांना 10-15 चहा सांगून या.
बोला. अरे हरामखोर कुठला, आणि पुढारी तू झाला आणि आम्हाला कोतवाल करून टाकलं. का रे बाई? हाजरी म्हणून आम्हाला गाणे म्हणून दाखवा.